अभिनेत्री aishwarya narkar आणि अभिनेते avinash narkar म्हणजे प्रेक्षकांचं आवडतं कपल. आतापर्यंत अनेक उत्तम भूमिका साकारत या जोडीने प्रेक्षकांचं मन जिंकलंय. सध्या ऐश्वर्या या झी मराठीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत मैथिली ही भूमिका साकारतायत. तर हे दोघेही सोशल मीडियावर सुद्धा खूप ॲक्टिव्ह असतात. नुकताच ऐश्वर्या यांनी एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केलाय. यात हे दोघेही मुंबईच्या लोकलने प्रवास करतायत. तर त्यांनी मंदिरात पूजा सुद्धा केली आहे. ऐश्वर्या आणि अविनाश यांची जोडी तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.